केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई निखिल खडसे या नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटिल यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटिल आणि अमोल पाटिल यांनी सहपरिवार त्यांचा सत्कार केला. यावेळी आमदार सीमाताई हिरे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जगनअण्णा पाटील, नाना शिलेदार, प्रकाशजी चकोर, अविनाश पाटील, भगवान काकड, आदित्य दोंदे, गौरव बोडके, रवींद्र जोशी, डॉक्टर गणेश पवार, डॉक्टर भागवत पवार, डॉक्टर निलिमा पवार, राहुल पाटील, गिरीश पाटील, भगवान बरके, भाऊसाहेब भामरे, देवेंद्र सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, मितांशू पाटील हे उपस्थित होते.
अनुसूर्यवंशी इथे जे नेहरू युवा केंद्र आहे जिल्ह्याचं, त्याच्यावर जर आपले पाच सात कार्यकर्ते, कारण तिथे कमिटी घ्यावं लागते, सल्लागार कमिटी म्हणून जर आपल्या माध्यमातून पाच सात कार्यकर्ते या इकडे या.
एक मिनिट थांबा, समोर आता थोडं मोबाईल मागे घ्या.
रघु, ए रघु,
आले सगळे?
रघुवीर, वीर कुठे गेला? वीर आले. रघु इकडे आलास का? समू इकडे बघ समू.
ओके.
बोला काय?
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.